आता थेट आपण जाणार आहोत जळगावमध्ये. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी तिथे आहेत. जळगावात काय वातावरण आहे? उन्हाचा पारा तर हळूहळू वाढत जाणार आहे. सकाळच्या वेळेला काही गर्दी आहे का पंकज?
नक्कीच सकाळच्या वेळी गर्दी जी आहे ती जळगावला दिसायला लागली. आपण आता मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये आहोत. मुक्ताईनगर मतदारसंघ जो आहे तो एकनाथ खडसे यांचं हे मूळ गाव आहे. कोथळी या गावातल्या मतदान केंद्रावरती आहोत. इथेच संपूर्ण त्यांचं कुटुंब जे आहे ते मतदान करण्यासाठी येणार आहे. अर्थात सकाळपासून जेव्हा मतदान सुरू झालं गर्दी जी आहे ती इथे सुरू झालेली आहे. मात्र दुपारनंतर प्रचंड पारा जो आहे तो चढतो आणि त्यामुळे अडचणी येऊ नयेत किंवा त्रास होऊ नये म्हणून लोक जी आहेत ती सकाळीच आलेली आहेत. आपण बघतोय उन्हाची तयारी जी आहे ती आत्तापासून केलेली दिसते. तुम्ही आपण लोकांशी थेट बोलणार आहोत की सकाळी <clears throat> मतदान करायला येण्यामागचं नक्की त्यांचं कारण काय आहे. तर तुम्ही सकाळी मतदान करायला लवकर आलेला आहात, दुपारनंतर खूप ऊन असतं त्यामुळे सकाळी आलेला आहात का, लवकर येणं का तुम्ही मत
<clears throat> माननीय खासदार रक्षाताई खडसे यांचं इथे खूप वर्चस्व आहे.
नाही, तुम्ही सकाळी का आलेला आहात?
सकाळी लवकर म्हणजे कामं असतात, त्याच्यामुळे उन्हामुळे आम्ही लवकर मतदान करू शकतो.
काका, तुम्ही तोंडाला गमछा बांधलेले, डोक्याला गमछा बांधलेला आहे, उन्हाळा आहे म्हणून त्रास होऊ नये म्हणून तुम्ही बांधलेला आहे कारण सकाळी मतदानाला लवकर आलेला आहात?
लवकर म्हणजे आम्हाला लग्नाला जायचं आहे, मतदान करून सना.
तर आपण बघितलं आधी मतदान करायचं आणि मग घरातली जी इतर कामं किंवा अनेक गोष्टी आहेत त्या पूर्ण करायच्या. आता जे काका होते त्यांना दुपारनंतर लग्नाला जायचं आहे, सकाळी लवकर जे आहेत ते म्हणून मतदानाला ते इथे आलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळतं.
बर बिलकुल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.